नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, समोर दिसणारं दृश्य पाहून तुमच्या लक्षात आलं असेल मी आली आहे मुंबईला, माझ्या माहेरी. सालाबादाप्रमाणे यंदाही रक्षाबंधनचा कार्यक्रम मुंबईत होणार आहे, त्यामुळे मी आली आहे मुंबईला. या ठिकाणी माझा भाचा संचित जो आहे त्याला पहिली राखी बांधून नंतर मग भावांना माझ्या राखी बांधणार आहे. संचित माझा भाचा आहे आणि संचितला दरवर्षी मीच राखी बांधते, त्यामुळे पहिल्यांदा राखी बांधायचा मान संचितचा. संचित सांगतोय मला की मला एक दोन नाही तर तीन राख्या बांधात तू, त्यामुळे या ठिकाणी पहिली राखी बांधून घेतलेली आहे. त्याला मी दोन राख्या बांधणार आहे. डोक्यावर टोपी घातल्यामुळे थोडं वेगळं फिलिंग येते त्याला, त्यामुळे वारंवार डोक्याला हात लावून बघतोय. त्याला खूप छान वाटतं असं सण वगैरे असतात आणि हे सर्व असं वेगळं काहीतरी औक्षण वगैरे करताना वगैरे खूप छान वाटतं. आजकाल बड्डेला कॅन्डल्स लावून त्या फुंकायची सवय असते, त्यामुळे दिव्याला फुंकर मारताना तुम्हाला तो दिसेल. खूप छान पारंपरिक पद्धतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आमचा पार पडतोय. पहिली राखी संचितला बांधून यावर्षी रक्षाबंधनची सुरुवात झालेली आहे. यानंतर मी दादाला राखी बांधायला घेतली. खरं तर माझ्या लग्नानंतर आता हे आमचं तिसरं रक्षाबंधन आहे आणि मला मुंबईला यावं लागतं, कारण ह्या दोघांना सुट्टी मिळत नाही, त्यामुळे ते येऊ शकत नाहीत. त्यामुळे मी स्वतः मुंबईला येत असते. आपल्या चॅनलवर गेल्या वर्षीच्या रक्षाबंधनचा व्हिडिओ देखील मी शेअर केलेला आहे. माझा दादा प्रोफेसर आहे आणि यावर्षी सिनियर कॉलेजला रक्षाबंधनची सुट्टी नव्हती, त्यामुळे दादा येऊ शकला नाही, त्यामुळे यावर्षी मीच आले आहे. तसं तर लग्नानंतर तीनही वर्ष गेली मीच येते. खूप छान पद्धतीने इथं दादाला पण राखी बांधून घेतली मी. माझ्या सासरी राखी बांधल्यानंतर विडा आणि श्रीफळ देण्याची पद्धत आहे, त्याप्रमाणे मी हे दरवर्षी देते. यानंतर मी विक्रांतला राखी बांधायला घेतली. विक्रांत माझा लहान भाऊ आहे.
संचित बाजूलाच ठेवलेल्या त्या औक्षणाच्या ताटाला हात लावतोय, त्यामुळे विक्रांत त्याला काहीतरी बोलतोय. अशा पद्धतीनं या तिघांनाही मी राखी बांधून घेतलेली आहे आणि आजच मी गावी जाणार आहे. या दोघांना राखी बांधल्यानंतर मी गावी असलेल्या माझ्या भावांना देखील राखी बांधायला जाणार आहे. या ठिकाणी मी पहिली राखी अशोक भाऊला बांधलेली आहे. अशोक भाऊंना मी खूप लहान असल्यापासून राखी बांधते. ते माझे चुलत भाऊ आहेत आणि खूप लहान असल्यापासून मी त्यांना दरवर्षी राखी बांधते. काही दिवस मी मुंबईला असताना त्यांना राखी मी पोस्टाने पाठवायचे आणि आता लग्नानंतर जसं शक्य होईल तसं त्यांना मी स्वतः राखी बांधायचा प्रयत्न करते. इथे अचानक लाईट गेली, पुन्हा लगेच लाईट आली. अशोक भाऊंना राखी बांधल्यानंतर मला रविदादांना राखी बांधायची आहे. या ठिकाणी मी रविदादाला राखी बांधून घेते. रविदादा हे अशोक भाऊचे मोठे भाऊ आहेत. हे खूप वर्ष त्यांच्या आजोळीच राहिले, त्यामुळे आमच्या लहानपणी फारसे ते आमच्याजवळ नव्हते, परंतु त्यांचं लग्न झालं आणि दादा मग आमच्याकडे राहायला आले. दादाच्या लग्नानंतर जवळपास सर्वच रक्षाबंधनला राख्या ज्या आहेत त्या गेल्या बारा तेरा वर्षामध्ये मी रेग्युलर पाठवतेच. आणि काही वेळेला असं होतं की रक्षाबंधनला मी जेव्हा उपस्थित असते तेव्हा तर मी स्वतःच राखी बांधून घेते त्यांना.
या ठिकाणी रविदादाला राखी बांधून झालेली आहे आणि आमचं रक्षाबंधन झाल्यानंतर आई देखील मामाला राखी बांधणार आहे. मामा दिल्लीत असतो आणि एखादं रक्षाबंधन असं असतं की जेव्हा मामा गावी येतो. तरीही गेल्या दोन तीन वर्षात असं होतं आहे की ए मामा कधी कधी असतो गावी, त्यामुळे आईला इथेच राखी बांधायला मिळते. दोन हजार एकवीसला मामा गावी होता तेव्हाही आईने राखी बांधली होती. बावीस तेवीसला मामाची काही भेट झाली नव्हती, आई पोस्टाने राखी पाठवायची, परंतु यंदा मामा स्वतः उपस्थित आहे, त्यामुळे आईने इथे मामाला राखी बांधून घेतली. मामा आईपेक्षा लहान आहे. आईने दोन दोन राख्या मामाला बांधल्या.